हां, लक्ष द्या. आता आपण काय विचारतोय, विषय बघतोय तर Service Tax. आता आपण कोणत्या टॅक्सविषयी माहिती घेतोय तर Service Tax. Service Tax म्हणजे काय, तर जसं आउटपुट व्हॅट कसा असतो, तर आपण एखाद्याला विकत असेल एखादा प्रॉडक्ट तर त्याच्याकडून अमाऊंट घेतो ना, एक्स्ट्रा अमाऊंट घेतो. तसं Service Tax काय नव्हतं, आपण एखाद्याला सर्व्हिस देतोय किंवा एखाद्याकडून सर्व्हिस घेतोय त्यावरती जो टॅक्स लावतो त्याला आपण म्हणणार Service Tax. मग आपण जर एखाद्याला सर्व्हिस देत असेल म्हणजे सेल करतो ना सर्व्हिस, मग अशा वेळी आपण काय बोलतो तर आउटपुट Service Tax. आणि समजा एखाद्याकडून सर्व्हिस परचेस करत असेल तर त्याला काय म्हणतो आपण इनपुट Service Tax. समजतं? सर्व्हिस आता आपण देतोय, समजा आपली टेलिफोनची कंपनी आहे आणि आपण एखाद्या पार्टीला बिल देतोय, मग आपण काय करतोय, सर्व्हिस दिले म्हणजे सर्व्हिस सेल केले ना, मग त्याच्याकडून आपण एक्स्ट्रा Service Tax collect करायचा आहे, त्याला बोलणार आपण आउटपुट Service Tax. समजतंय? मग इथून कंपनी क्रिएट केली समजा कोणती तरी, इथून समजा कंपनी क्रिएट केली कोणत्याही नावाची, ॲड्रेस वगैरे लिहितो इथून आपण काय पाहिजे ते. हॅलो, इथून कोणतीही समजा इन्फॉर्मेशन स्टेट घेतलं महाराष्ट्र, इथून घेतलं 1/4/2014 घेतलं समजा, झाली एक कंपनी तयार झाली आपली. आता आपण सर्वात काय प्रथम काय करायचं, टॅक्स ऑन करायचं आहे. सर्वात प्रथम काय करायचं आपण टॅक्स ऑन करायचं. मग टॅक्स कसं ऑन करणार आहे तर F11 नंतर टॅक्सेशनमध्ये जायचं, स्टॅट्युटरी अँड टॅक्सेशन. हॅलो, इथून कोणता ऑप्शन ऑन करणार तर इनेबल सर्व्हिस टॅक्सला येस करणार. कोणता ऑप्शन ऑन करणार, इनेबल सर्व्हिस टॅक्स येस. आणखी set alter service tax detail पण येस करायचं आहे. हॅलो, इथे आता ही जी इन्फॉर्मेशन आहे सर्व्हिस टॅक्स नंबर वगैरे ते आपल्याला सर्व्हिस टॅक्स डिपार्टमेंटकडून मिळाले असणार, ते आपण इथून सर्व एंट्री करत जायचं एक एक, है ना. Is large tax payable yes किंवा नो, कोड रेंज बोलतो ना, कमिशनरेट म्हणजे कोणत्या वॉर्डमध्ये आपण जो असेल तो आपल्याला एंट्री मिळाली असणार. ज्यावेळी सर्व्हिस टॅक्स आपण रजिस्ट्रेशन करणार त्यावेळी ते आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन मिळणार, ते आपण इन्फॉर्मेशन फिल करायची याच्यामध्ये. नंतर आता इथून काय दिली आपली टाईप ऑफ ऑर्गनायझेशन कोणती आहे, ज्या टाईपची आपली ऑर्गनायझेशन असेल त्या टाईपची आपण एखादं ऑर्गनायझेशन घेऊ शकतो. समजा आपली अदर्स आहे, इंडिव्हिज्युअल आहे, पार्टनरशिप आहे, बरोबर आहे, रजिस्टर ट्रस्ट, कोणतेही आपण इन्फॉर्मेशन घेतोय समजा इथून आता आपण. नंतर एंटर करून सेव्ह करतोय समजा. इथून काय केलं आपण टॅक्स ऑन केला फक्त. आता टॅक्स ऑन केल्यानंतर आपण अलग अलग लेजर बनवायचे. आता लेजर पहिले काय बनवून घ्यायचे तर समजण्यासाठी सोपे असणार. अल्टची करून पण आपण लेजर बनवू शकतो, पण आपण प्रथम पहिल्यांदा एंट्री करताना ती लेजर प्रथम बनवून घ्यायचे. ते लेजर कुठून बनवणार, तर इकडे यायचं अकाउंट इन्फो लेजर क्रिएट. आता आपण काय करतो की टेलिफोन बिलची सर्व्हिस देतोय, बरोबर ना. एखादी पार्टी समजा प्रसाद नावाची व्यक्ती आहे, त्याला आपण टेलिफोन बिलची सर्व्हिस देतोय, मग त्यावेळी आपण सर्व्हिस टॅक्स कसा अप्लाय करणार त्याची एंट्री पाहिजे. मग सर्वप्रथम काय करायचं आहे तर आपण सर्व्हिस देतोय कोणती, तर टेलिफोनची. मग टेलिफोन सर्व्हिस म्हणून एक लेजर बनवायचं आहे.
काय नाव लिहिलं? Telephone service. आता हे आपण सर्व्हिस काय करतो, देतोय ना, म्हणजे सेल करतोय. मग याचा ग्रुप काय घेणार? Sales account. Group काय घेणार याचा इथे? Sales account. Inventory yes ठेवायची असते सेलवरती हमेशा. तो विचारतो की सर्व्हिस टॅक्स लावायचा आहे का? मग सर्व्हिस टॅक्स लावायचा आहे ना आपल्याला, मग सर्व्हिस टॅक्स येस घेणार इथून. आता सर्व्हिस टॅक्स लावायचं तर कोणत्या टाईपवरती लावायचं आहे? तर आपली काय आहे? टेलिफोन सर्व्हिस आहे. मग इथून घेणार आपण टेलिफोन सर्व्हिस. अरे तो टेलिफोन सर्व्हिस हे बनलं पहिलं लेजर. आता असं दुसरं लेजर बनवायचं. दुसरं लेजर काय येणार आहे? तर आपण सेल करतो ना प्रॉडक्ट किंवा आपण सर्व्हिस सेल करतोय, मग त्याच्यावरती काय ना आउटपुट सर्व्हिस टॅक्स. काय नाव घेणार आपण इथून? Output service tax. आता कशावरती आउटपुट सर्व्हिस टॅक्स घेतोय? ऑन टेलिफोन बिल. बरं, output service tax on telephone bill. आता टॅक्स आहे ना, मग टॅक्सचा ग्रुप काय येतो हमेशा? Duties and taxes. कोणता टॅक्स आहे आपला? Service tax. आता इथून एनी घ्यायचं आहे. हे अलग अलग तीन असणार ledger, education cess, secondary education आणि सर्व्हिस टॅक्स. पण आपल्याला तिन्ही टॅक्स एकत्र कॅल्क्युलेट करायचे आहे, म्हणून आपण इथून काय घेणार आहे? एनी ठेवायचं आहे. झालं दुसरं लेजर. आता तिसरं लेजर पार्टी, म्हणजे आपण कोणाला सर्व्हिस देतोय. तर समजा एखाद्या पार्टीचं नाव लिहिलं प्रसाद म्हणून. आता आपण त्याला टेलिफोन बिलची सर्व्हिस देतोय ना, मग त्याचा ग्रुप काय घेणार? सन्ड्री डेटर, कारण आपण त्यांना सर्व्हिस सेल करतोय म्हणून त्याचा ग्रुप घेणार sundry debtor. Maintain balance bill by bill yes घेतो इथून. आता इथे काय देतो की आपण ती जी पार्टी आहे ती सर्व्हिस प्रोव्हायडर आहे किंवा रिसिव्हर आहे. प्रोव्हाइड आपण रिसिव्ह करतो ना सर्व्हिस, मग ते सर्व्हिस प्रोव्हायडर किंवा रिसिव्हरला काय करायचं आहे इथून? येस करायचं आहे, कारण का ती सर्व्हिस आपण देतो ते प्रसाद नावाच्या व्यक्तीला. नंतर एंटर करून सेव्ह करायचं इथून. आलं, एंटर करून सेव्ह केलं, झालं दुसरं तिसरं लेजर. आता आपण एक बँकेचं लेजर बनवून घ्यायचा हमेशा, कारण का बँकेची पण गरज लागते ना इथून. समजा इथून काय घेतो? बँक ऑफ इंडिया, मग त्याचा ग्रुप घेणार बँक अकाउंट. आलं, इथून अमाऊंट ठेवायची एक कोणती तरी एक, एंटर करतो आता. झालं एवढं. आता लेजर बनवल्यानंतर काय करणार आपण? एंट्री करण्यासाठी बाहेर यायचं आहे. मग एंट्री करणार कुठे? तर अकाउंटिंग व्हाउचरमध्ये जायचं. एंट्री कुठे करणार? अकाउंटिंग व्हाउचर सेलमध्ये एंट्री करणार. पहिले एंट्री करतो आपण, सेल करतो ना, सर्व्हिस सेल करतो. मग एंट्री कशामध्ये करणार? सेलमध्ये एंट्री करणार. पण कधी कधी सेलमध्ये आल्यावर ते नेम ऑफ आयटम दाखवणार, पण आता आपण स्टॉक आयटम विकतोय का? नाही विकत आहे. मग इथून चेंज करायचं पहिले. दिसतंय account invoice, alt I button दाबलं तरी चालतंय. इथे आलं पर्टिक्युलर. बघा चुकून जर का आयटम इनवॉइस दाखवत असेल इथे असं, तर आपण अल्ट I करून चेंज करायचं. हॅलो, आता आपण काय करतो, पहिलं त्या सर्व्हिस देतो ना, म्हणजे सर्व्हिस सेल करतो आपण. मग समजा बिल नंबर लिहिले ते 1 2 3, कोणताही घेऊ शकतो आपण. आता कोणाला विकतोय आपण सर्व्हिस? तर प्रसादला. कोणाला सर्व्हिस प्रोव्हाइड करतोय? प्रसाद नावाची पार्टी, त्याला सर्व्हिस सेल करतोय. हॅलो, नंतर इथून एंटर करून सेव्ह करा. समजा ही वाली आता पर्टिक्युलरमध्ये काय येणार आहे? तर आपण काय विकतोय? तर टेलिफोन सर्व्हिस. काय देतोय आपण? टेलिफोन सर्व्हिस आहे ना. इथून घ्यायचा न्यू रेफरन्स, इथून घ्यायचं पुन्हा टेलिफोन सर्व्हिसेस. आता तिथे अमाऊंट लिहायचं की बिल आहे ते किती अमाऊंट आहे, समजा 1000. हॅलो, पण समजा आता रेट बघायचं किती दाखवतो, 10% दाखवतो ना. समजा ह्या वर्षी जर रेट अलग असेल, 12% असेल, 13% असेल, तर आपण अशा वेळी चेंज करू शकतो रेट. कसं चेंज करणार आहे? तर F12 button दाबायचं. कोणतं कॉन्फिगरेशनसाठी? F12. आणि हे तीन ऑप्शन ऑन करायचे आहेत. दाखवतो हे allow alteration of tax rate, इथून तिन्ही ऑप्शन येस करायचे. आता आलो इथे, ते 10% दाखवतो ना, मग 10%च्या ऐवजी आपण किती घेतलं, 12% घेतो समजा. जे काय चेंजेस करायचे चेंज करू शकतो. पण आता इथे आपली सर्व्हिस अमाऊंट किती झाली बघा, 980 रुपये झाले. तेवढे पाहिजे का आपल्याला? मग आपण पुन्हा एकदा मागे यायचं इथे बॅक स्पेस करून आणि 1000 लिहायचं इथे. हॅलो, म्हणजे बघा आता 1000वरती सर्व्हिस टॅक्स किती लागला आहे, 12%. आलं, एज्युकेशन सेस 2%, नंतर सेकंडरी एज्युकेशन सेस आलं एवढा, बरोबर आहे. म्हणजे हा जो सर्व्हिस टॅक्स लागला तो 1000 अमाऊंटवरती लागला आहे, पण सेकंडरी एज्युकेशन सेस कशाला लागला आहे, तर 120 जो सर्व्हिस टॅक्स आला त्या सर्व्हिस टॅक्सवरती लागलेला आहे. हॅलो, आता एंटर करून सेव्ह करतो आपण. एवढी एंट्री झालं, एवढे दाखवतो service tax, sorry telephone service किती सामान दाखवले आपण 1000. मग आता ह्याच्यावरती काय घ्यायचं तर आउटपुट सर्व्हिस टॅक्स. आणि इथून काय घेणार आपण, output service tax on telephone bill. म्हणजे बघा ॲक्च्युली बिल किती रुपयाचं आहे, 1000 रुपीजचं आहे, पण त्याच्यावरती सर्व्हिस टॅक्सने एकूण किती अमाऊंट होते, 121123 अमाऊंट होते. इथून एंटर करून सेव्ह करायचं, न्यू रेफरन्स घ्यायचं, ते पुन्हा लिहितो 123 करून. झाली पहिली एंट्री. म्हणजे आपण एक बिल तयार केलं आहे. आता दुसरी एंट्री कशामध्ये येणार, तर 1123 रुपये आहेत, ते आपल्याला पैसे घ्यायचे आहेत ना समोरच्या पार्टीकडून. मग ती एंट्री कशामध्ये येणार, रिसिप्टमध्ये येणार. ती एंट्री कशामध्ये येणार, रिसिप्ट. आपण पैसे घेणार आता, कारण त्या पार्टीला बिल दिलं ना. मग रिसिप्टमध्ये आल्यावर पैसे घ्यायचे आहेत आपल्याला. मग कोण पैसे देणार आपल्याला, तर प्रसाद नावाची व्यक्ती पैसे देणार आहे. मग क्रेडिटमध्ये काय करणार, तर पार्टीचं नाव. हॅलो, आता डायरेक्टली इथून पहिल्या टायमिंगला अगेन्स्ट रेफरन्स नाही घ्यायचं आहे, पहिले एंड ऑफ लिस्ट घ्या. इथून इथे अमाऊंट लिहायची, किती अमाऊंट आहे, 1123. आता इथून अगेन्स्ट रेफरन्स सिलेक्ट करायचं आपल्याला. दाखवतोय बिल नंबर. आता क्रेडिट डेबिट क्रेडिट झालं ना, आता डेबिटमध्ये घ्यायचं. डेबिट कोण घेणार आता, तर एक तर कॅश देणार किंवा चेक देणार, समजतं ना. समोरची पार्टी काय घेणार, एक तर कॅश किंवा चेक देणार. चेक दिला तर बँक घ्यायचं, कॅश दिलं तर कॅश अकाउंट घ्यायचं आहे. समजा आता मी इथून घेतो बँक ऑफ इंडिया, म्हणजे पैसे आपल्या बँकमध्ये जमा होणार. बघा 2 लाख होते ना आपले, मग आता आणखीन एक्स्ट्रा किती जमा होतात, तर 1123 रुपये जमा होतात त्याच्यामध्ये. एंटर करून सेव्ह करायचं इथून एंट्री.
आले एवढी. आता आपण जे 1123 घेतले त्यातले 123 रुपये काय टॅक्स आहे ना आपला, मग ते टॅक्सची अमाऊंट आपल्याला पेड करायची आहे. मग थर्ड एंट्री कशामध्ये करणार, तर पेमेंटमध्ये करणार. हॅलो, पेमेंटमध्ये आता काय आपण टॅक्स पेड करतोय ना, सर्व्हिस टॅक्स पेड करतोय. मग इथून घ्यायचं output service tax on telephone bill. Hello, इथून घ्यायचं अगेन्स्ट रेफरन्स, दाखवतोय बिल ना 123 अमाऊंट. आता इथून घ्यायचं क्रेडिट, क्रेडिटमध्ये काय घ्यायचं, पार्टी नाही, म्हणजे काय घेणार आपण, कॅशने पे केलं तर कॅश घ्यायचं आहे, बँक असेल तर बँक घ्यायचं आहे. इथून आपण घेतो बँक ऑफ इंडिया घेतलं समजा. हॅलो, इथून आता विचारतो ना प्रोव्हाइड डिटेल, तर येस करायचं इथून समजा. आता कोणत्या महिन्याचा टॅक्स पे करतोय, समजा आपण एका महिन्याचा टॅक्स पे करतोय 1/4/2014, तू काय घेतलं आहे 1/5/2014 घेतलं समजा, बरोबर आहे. बाकी चेक नंबर वगैरे आपण काय पाहिजे ते घेऊ शकतो इथून. हॅलो, इथून एंटर करून काय करायचं, सेव्ह करायचं आहे. झाले. आता आपल्याला समजा एक चलन वगैरे बघायचं आहे, मग अशा वेळी काय करायचं, एकदा तीच एंट्री ओपन करायची, याच्या आधीची पेमेंटची एंट्री ओपन करायची आहे ना, मग पेज अप म्हणून की आहे बघा कीबोर्डवरती पेज अप, त्या कीने पुन्हा ते एंट्री ओपन केली, दाखवते एंट्री. आता या एंट्रीचे प्रिंटआउट मारायचे, प्रिंटआउट मारण्यासाठी कुठे आपण अल्ट पी. हॅलो, आता डायरेक्टली ते प्रिंटआउटला येस नाही करायचं आहे, बरोबर आहे. पण समजा इथे कधी कधी प्रिव्ह्यू बघा, इथे आता प्रिव्ह्यू दाखवते ना विथ प्रिव्ह्यू, नसेल तर इथे प्रिव्ह्यूवरती क्लिक करा. आता दाखवते का प्रिव्ह्यू, मग आपल्याला प्रिव्ह्यू पाहायचं असेल तर इथून व्ह्यू प्रिव्ह्यू म्हणजे अल्ट I press करतो इथून. हॅलो, आता प्रिंट काय करतो आपण इथून नो करणार आहे, मग जसं नो करणार तसं आपला कर्सर कुठे येणार, प्रिंट GR7 चलन ना, त्याला येस करायचं इथून आपण एंटर करतो, म्हणजे एक चलन तयार होणार इथून. एंटर करून सेव्ह करा, बघा झालं चलन तयार. झूम करून पाहायसाठी कुठे आपण अल्ट झेड करून पाहू शकतो इथून. दाखवतो इथे पार्टीचं नाव वगैरे असणार, एरिया दाखवला इथून, टॅक्स अमाऊंट वगैरे दाखवले. अशा पद्धतीने आपण एंट्री पेड करू शकतो. समजते? अजून आपल्या डिटेलमध्ये जर का टॅक्सबद्दल पाहायचं असेल तर आपण कुठे जाणार, डिस्प्लेमध्ये जाणार, डिस्प्ले स्टॅट्युटरी रिपोर्ट्स आहे ना, तू सर्व्हिस टॅक्स रिपोर्ट इथून पाहू शकतो. कॉम्प्युटेशन पाहिजे, कॉम्प्युटेशन, सर्व्हिस टॅक्स पेएबल, समजतं इथून? जमेल असं करायला? कोणती एंट्री पाहिली आपण की आपण एखाद्याला सर्व्हिस देत असेल तर त्या सर्व्हिसवरती टॅक्स कसा लावायचा ती एंट्री पाहिली. समजतंय?